Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण ओव्हरऑल काउन्सिलिंगमध्ये काय काय आहे ते सर्व डिस्कस करणार आहोत. आता BSc नर्सिंगची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, त्याचे रजिस्ट्रेशन डेट्स वगैरे आता आपण पाहणार आहोत थोडक्यात, आणि ऑप्शन फॉर्मबद्दल मी नंतर डिस्कस करेन तुम्हाला. त्यानंतर PWD म्हणजेच फिजिकल हँडिकॅपच्या विद्यार्थ्यांसाठी काय नोटीस आलेली आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे की काउन्सिलिंगमध्ये किती प्रकार आहेत टोटली आणि त्याचे डेट्स, एक्सपेक्टेड डेट्स काय आहेत ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आणि अदर स्टेटची देखील आपण डिस्कस करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये किती प्रकारच्या काउन्सिलिंग आहेत, कोणते कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊ शकतात, ओव्हरऑल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, पहिल्यांदा आपण 2024च्या काउन्सिलिंगबद्दल म्हणजे काउन्सिलिंगमध्ये काय काय टॉपिक्स आहेत ते क्लिअर करणार आहोत, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारची काउन्सिलिंग आहे ते डिस्कस करणार आहोत. ओके, त्यानंतर BSc नर्सिंगची काउन्सिलिंग स्टार्ट झालेली आहे, BSc नर्सिंगची काउन्सिलिंग स्टार्ट झालेली आहे. त्यानंतर PWD म्हणजे फिजिकल हँडिकॅपची नोटीस काय आहे आणि पोर्टल काय आहे आणि त्यांना कोणतं लेटर लागेल, ज्यावेळेस तुम्ही व्हेरिफिकेशनला जाताना त्यावेळेस कोणतं लेटर लागेल ते देखील तुम्हाला सांगेल मी. आणि त्यानंतर ओव्हरऑल सर्व आपण डिस्कस करू, ओव्हरऑल त्यानंतर सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. आता फर्स्ट ऑफ ऑल मी PWDचा अगोदर क्लिअर करतो तुम्हाला, PWDचं लिहिलेलं नाही आहे मी तुम्हाला, तर अगोदरच क्लिअर करतो. PWDची नोटीस आलेली आहे, एक साधारणतः तुम्हाला त्या कॉलेजमध्ये व्हेरिफिकेशनला जायचं आहे. जो तुम्हाला पार्ट, ज्या पार्टाचं तुम्हाला फिजिकली हँडिकॅप आहात त्या पार्टानुसार तुम्हाला आहे ना कॉलेजला जाऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे. गाईज आत्ता सांगतो, तुमचे मित्र असतील किंवा आपले फॅमिली मेंबर्समध्ये कोण असेल तुमचा कॅन्डिडेट्स वगैरे, तर तुम्हाला आहे ना एक लेटर लागतं. त्या लेटरचा फॉर्मॅट मी ग्रुपमध्ये शेअर करेल. आणि जर समजा जर तुम्हाला लेटरचा फॉर्मॅट पाहिजे असेल, त्यामध्ये पूर्ण लेटर दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही कॉलेजमध्ये जातात त्यावेळेस ते तुम्हाला लेटर सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांनी डेट देतात, त्या डेटमध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता सांगतो, त्या लेटरवरती तुम्हाला डॉक्युमेंट्सची यादी देखील दिलेली आहे. PWDची जी नोटीस आलेली आहे 2 ते 3 दिवस झालं, पण त्यांचं पोर्टल आहे ना मंडेला ॲक्टिवेट होणार आहे, मंडेला ॲक्टिवेट होणार आहे. त्या मंडे नंतर तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करू शकता. ओके, कॉलेजची यादी पाहिजे असेल तर मी तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. ठीक आहे, आलं लक्षात? आता वन बाय वन आपण सुरू करू. गाईज, BSc नर्सिंगची काउन्सिलिंग स्टार्ट झालेली आहे. BSc नर्सिंगची काउन्सिलिंग स्टार्ट झालेली आहे. याची BSc nursing, आता BSc nursing फक्त आणि फक्त कोण करणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगसाठी, काय म्हणतोय, BSc नर्सिंगसाठी CET दिलेली आहे, CET दिलेली आहे, एंट्रन्स एक्झाम दिलेली आहे CETची, असेच विद्यार्थी ही काउन्सिलिंग करतात, काउन्सिलिंग करू शकतात. 12वीचे किंवा नीटचे क्वालिफाय झालेले विद्यार्थी कुठल्याही प्रकारची ही काउन्सिलिंग करू शकत नाहीत.
फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगची CET दिलेली आहे तेच विद्यार्थी ही काउन्सिलिंग करू शकणार आहेत BSc नर्सिंगची. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर BSc नर्सिंगचे ऑल कॉलेजेस किती आहेत आपण ते पाहू. गव्हर्नमेंटचे 5 कॉलेज आहेत BSc नर्सिंगचे. महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे 5 कॉलेज आहेत, त्या ठिकाणी 250 सीट्स आहेत. ओके, प्रायव्हेटचे किती कॉलेज आहेत? प्रायव्हेटचे 178 कॉलेज आहेत आणि 9080 सीट्स आहेत प्रायव्हेटमध्ये BSc नर्सिंगसाठी. ओके, आलं लक्षात? सीट्स किती आहे तुम्हाला समजून सांगितलं. आता आपण डेट्स पाहू. रजिस्ट्रेशन डेट आहे ना 1/8/2024 ते 10/8/2024च्या दरम्यान तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे BSc नर्सिंगचे काउन्सिलिंगसाठी बरं का. तुम्हाला हे वरचे जे ऑप्शन टाकायचे आहेत ना त्याच्या काउन्सिलिंगसाठी तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करावंच लागेल. ज्या विद्यार्थ्यांनी CET दिलेली आहे त्याच विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करता येईल. आलं लक्षात? नीट, 12वी वगैरे काही नाही जमणार याला. ठीक आहे. त्यानंतर पेमेंट आणि डॉक्युमेंट्स. पेमेंट आणि डॉक्युमेंटसाठी 11/8/2024चा टाइम दिलेला आहे. संध्याकाळी 11 पर्यंत तुम्ही करू शकता. तर अगोदरच करून घ्यायचं, एवढं ना आपल्याला थांबायचंच नाही. आलं लक्षात? आणि याची जी मेरिट लिस्ट लागेल, आता ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट लागेल, ठीक आहे, तिला 12/8/2024ला. सिंपल फॉर्मॅट आहे, जास्त वेळ मी घेतला नाहीये, जस्ट काय काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला सांगितलं. ठीक आहे. आणि त्यानंतर काय आहे दुसरी काउन्सिलिंग कोणती आहे? BVSc veterinary animal fishery म्हणजे जनावरांचा डॉक्टरची. याचे रजिस्ट्रेशन अगोदरच झालेले आहेत, सर्वात अगोदर झालेले आहेत. कोर्टामध्ये किती जरी मॅटर चालू होते तरी ह्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. 680च्या विद्यार्थ्यांनी देखील रजिस्ट्रेशन केलेले आहे. आलं लक्षात? आणि 15/8/2024 14 ते 15च्या दरम्यान आहे ना यांचे ऑप्शन फॉर्म सुटणार आहेत. काही एक दिवसाचे ऑप्शन फॉर्म असतात. 70% जे विद्यार्थी असतील मराठवाड्यामध्ये त्यांना 2 ऑप्शन येतील, बाकीच्या विद्यार्थ्यांना एक ऑप्शन येईल. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं? आता 2 नंबरची काउन्सिलिंग ही झाली. आता 3 नंबरची काउन्सिलिंग काय आहे? MCC all India 15%. MCC all India 15%ची counselling ती कधीपासून सुरू होणार आहे? रजिस्ट्रेशन स्टार्ट होत आहे 14 ऑगस्ट पासून. 14 ऑगस्ट पासून रजिस्ट्रेशन स्टार्ट होत आहे. यामध्ये काय काय आहे? MBBS, BDS, त्यानंतर जिपमर, एम्स जे आहेत सर्व विद्यार्थ्यांचे 15% गव्हर्नमेंट आहे का, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे 15%चा. यामध्ये MBBS, BDS, AIIMS, JIPMER वगैरे जे आहेत ना AFMC, ते कॉलेज पार्टिसिपेट करतात. त्यांचे 14 तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत आणि लगेच त्यांचे ऑप्शन फॉर्म पण सोबतच आहेत, पण 2 दिवसानंतर 16 तारखेपासून ऑप्शन फॉर्म सुरू आहेत, 20 तारीख लास्ट आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? ठीक आहे. त्यानंतरची काउन्सिलिंग कोणती आहे? 4 नंबरची काउन्सिलिंग कोणती आहे? मेन आहे CET sale 85%. CET सेलची 85%ची काउन्सिलिंग आहे. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना एकदाच रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना एकदाच रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला भले कोणत्याही म्हणजे कोर्सला जायचं असेल, MBBS असेल, BMS असेल, BHMS असेल, मॅनेजमेंट असेल, IQ Quota असेल, BDS असेल, BPTH असेल, BUMS असेल, जे काय असेल मेडिकलमध्ये ग्रुप वाईज, त्या ग्रुप वाईज जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला हे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. हे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्ही महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाहीयेत. ओके, तर याचे एक्सपेक्टेड रजिस्ट्रेशन स्टार्ट कधी होतील? 18 ऑगस्ट ते 22 ऑगस्टच्या दरम्यान. ऑल कोर्सेस, सर्व कोर्सेससाठी एकच रजिस्ट्रेशन आहे. आलं लक्षात? फीस पण एकच राहील, फक्त मॅनेजमेंट कोटा असेल किंवा IQ Quota असेल तर त्याला एक्स्ट्रा फीस लागेल, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ठीक आहे. त्यानंतरची काउन्सिलिंग काय आहे? आता हे रजिस्ट्रेशन झाले, 85%चे रजिस्ट्रेशन झाले. आता एक्सपेक्टेड डेट काय आहे? 18 ते 22 ऑगस्ट सांगितलेले आहे. आता या डेटमध्ये जर रजिस्ट्रेशन तुमचे सुरू झाले तर एक साधारणतः SML, आता SML येते तुमची, SML कधी येणार रजिस्ट्रेशन नंतर? SML एक साधारणतः ग्रुप वाईज राहणार. आता काउन्सिलिंग याची ग्रुप वाईज राहणार, मी तुम्हाला नंतर सांगेल. पण याची SML कधी येणार? एक साधारणतः या डेटमध्ये जर रजिस्ट्रेशन सुरू झाले तर लास्ट वीक ऑफ ऑगस्ट, म्हणजे या महिन्याच्या शेवटी याची SML येणार, जी की तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. स्टेट मेरिट लिस्ट, याच्यावरतीच महाराष्ट्राची आपली काउन्सिलिंग चलते. आलं लक्षात? आता यामध्ये ग्रुप A, B, C आहे ते ऑप्शन फॉर्मसाठी. ए मध्ये MBBS, BDS, B मध्ये BMS, BHMS, BUMS आणि सी मध्ये BPTH. मी ते डिटेल्स वाईज तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? आता जस्ट आपण काउन्सिलिंगची प्रोसेस काय आहे, त्यामध्ये कोणते कोणते पार्ट आहेत आपण ते डिस्कस करत आहोत. ओके, त्यानंतर काय आहे? ऑल इंडिया. हा, त्यानंतर ऑल इंडिया 15% वेटरनरी. हे 85% म्हणजे 70-30% कोटा आहे, पण हे 85% आणि या ठिकाणी 15% ऑल इंडिया वेटरनरी. आता याची एक्सपेक्टेड डेट काय आहे? 22 ऑगस्ट. 22 ऑगस्टला याचे रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकतात. 15 तारखेला ह्याचे ऑप्शन फॉर्म झाल्यानंतर एक्सपेक्टेड डेट सांगत आहे, कन्फर्मेशन नाहीये. आता कधीही सुरू होऊ शकतात. नोटीस आल्यानंतर मी ग्रुपमध्ये शेअर करेल. जस्ट तुम्हाला Counseling Process काय आहे, त्यामध्ये काय काय आहे ते शेअर करत आहेत. ओके, त्यानंतरचं काय आहे? त्यानंतरची काउन्सिलिंग कोणती आहे? AACCC 15% Ayush counselling. ही आयुष काउन्सिलिंग 15%. या ठिकाणी काय होतं? MBBS, BMA, sorry, MBBS आणि BDS ची होती ऑल इंडिया MCC. आता AACCC कशाची आहे? BMS, BHMS, BSc nursing साठी ऑल इंडियाच्या. आलं लक्षात? यांचे रजिस्ट्रेशन कधी होतील? एक्सपेक्टेड सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊ शकतात. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊ शकतात. कन्फर्मेशन नाहीये, कारण की हा राऊंड झाला, हा राऊंड झाल्यानंतरच आपले 85%चे ऑप्शन सुरू होतात BMS, BHMS साठी, गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट ॲडेड आणि प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटसाठी. ओके, आलं लक्षात? त्यानंतर ही खूप इम्पॉर्टंट आहे बरं का. हे ऑप्शन फॉर्म झाले, पहिल्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म झाला BMS, BHMS चा 85%चा. त्यानंतर काय सुरू होणार? 15% all India quota only Maharashtra state private BMS BHMS हे इम्पॉर्टंट आहे बरं का, हे इम्पॉर्टंट आहे. ह्याचा प्रॉपरली एक व्हिडिओ बनवेल नंतर तुम्हाला. ह्याची काउन्सिलिंग सुरू होणार या विद्यालय आणि ह्याचे फक्त दोन राऊंड असतात. या काउन्सिलिंगचे फक्त दोन राऊंड असतात आणि याचे एक्सपेक्टेड काय आहे? सप्टेंबर फर्स्ट वीकमध्ये सुरू होऊ शकते ही काउन्सिलिंग. सप्टेंबर फर्स्ट वीकमध्ये सुरू होऊ शकते ही काउन्सिलिंग. कन्फर्मेशन नाहीये, पण सुरू होऊ शकते. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला? त्यानंतर आता आता ही सर्व प्रोसेस चालू आहे. आता वरची सर्व प्रोसेस चालू आहे. बीएससी चालू आहे, एमसीसी चालू आहे, सीईटी सेल चालू आहे. यामध्येच आहे ना, त्यांच्या त्यांच्या शेड्यूलनुसार, त्यांच्या त्यांच्या टाइम टेबल त्यांची त्यांची काउन्सिलिंग सुरू होणार. पण कशा कशाची? इंजिनिअरिंगची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे, ऑप्शन फॉर्म राहिलेले आहेत. फार्मसीची सुरू व्हायची आहे. त्यानंतर अदर स्टेटचे, काही स्टेटची चालू झालेली आहे, काही स्टेटची सुरू व्हायची आहे. म्हणजे सिच्युएशन वाईज टाइम टेबल यांचा वरच्या मध्ये राहणार, वरच्यामध्ये राहणार. एक्झॅक्टली नाही सांगू शकणार, जे सिच्युएशननुसार जर टाइम टेबल आला ते सांगणार तुम्हाला. आलं लक्षात? ही होती काउन्सिलिंग. आणि यामध्ये काय काय एंटर झालेलं आहे ते ऑटोमॅटिक त्यांच्या त्यांच्या डेट्समध्ये ते सुरू होणार. ही जरी काउन्सिलिंग सुरू असेल, ही त्यांच्या त्यांच्या टाइम टेबलनुसार ही काउन्सिलिंग सुरू राहत राहणार, सुरू होत राहणार. ओके, आलं लक्षात? आता एक साधारणतः समजलं तुम्हाला आज आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. पीडब्ल्यूडीचं पण सांगितलेलं आहे. लेटर इम्पॉर्टंट आहे पीडब्ल्यूडी साठी, ठीक आहे, फिजिकल हँडिकॅपच्या विद्यार्थ्यांसाठी. आता ठीक आहे, मोस्ट इम्पॉर्टंट नोट, आता ही शेवटची नोट आहे, नोट काउन्सिलिंग फीस. आता काउन्सिलिंग फीस साधारणतः सर्व विद्यार्थी काउन्सिलिंग लावतात आणि काही विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग लावली नसेल तर त्यांनी लावून घ्यावी, कारण की 2024ची काउन्सिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की स्कॅम झाल्यामुळे आहे ना, खूप विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत, कोणत्या ठिकाणी जायचं आहे, कसं करायचं आहे. कारण की बेंगलोरमध्ये देखील 15 लाखामध्ये बीएमएसचे कॉलेज भेटत आहेत बीएमएसचे. आता ते खरं आहे का खोटं आहे, जोपर्यंत ऍडमिशन होत नाही, कॉलेज पाहिल्यानंतरच डिसिजन घ्यायचं. कारण की असं 15 लाखामध्ये जर तुम्हाला भेटत असेल, ते पण बेंगलोर सारख्या सिटीमध्ये, it's not okay. कारण की भोपाळचं 18 लाख बजेट आहे, भोपाळचं लिगली 18 लाख बजेट आहे, तर मग तुम्ही बोगसमध्ये 15 लाख घालून ऍडमिशन घेऊ नका. अगोदर कॉलेज पहा, त्यानंतरच डिसिजन घ्या, पैसे वेस्ट करू नका. आलं लक्षात? ते तुम्हाला नंतर सांगायचं, ठीक आहे. आता काउन्सिलिंग नोट, काउन्सिलिंगची फीस, साधारणतः काउन्सिलिंगची फीस किती असते सांगतो तुम्हाला. साधारण 3000, 4000, 5000, 7000, 10,000, 15,000, 25,000, 50,000. आलं लक्षात? हे अदर स्टेटचे आहे, म्हणजे जिकडचे कर्नाटक वगैरे जे काउन्सिलर आहेत त्यांची फीस ही आहे. आता हे संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर ठिकाणी असे हुशार काउन्सिलर आहेत, ते रिफंड करतात, आता तोपर्यंत यूज करून टाकतात आणि नंतर आल्यानंतर दुसऱ्या वर्षी रिफंड करतात, त्यामुळे ही फीस आहे. ठीक आहे. ही आपल्या लातूरमध्ये फीस आहेत, या लातूरमधल्या फीस आहेत आपल्या, जे फेमस क्लास आहेत, काउन्सिलर आहेत ना, त्यांच्या फीस आहेत या.
ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला मला काय सांगायचं होतं? आता या सर्व काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला कोणती कोणती काउन्सिलिंग करायची आहे, आता प्रत्येकाचे वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, मी नाही सांगू शकत तुम्हाला त्यांची फीस किती आहे, एका महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगला किती आहे, अदर स्टेटच्या काउन्सिलिंगला किती आहे, कंबाईन किती आहे. त्या हिशोबाने तुम्ही जर काउन्सिलिंग लावली असेल तर चांगलं आहे. जर तुम्हाला चांगले अपडेट भेटत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. अपडेट भेटत नसेल तर तुम्ही 100% काउन्सिलिंग चेंज करू शकता. मी असं सांगत नाही आहे की माझ्याकडेच या, ज्या ठिकाणी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या ठिकाणी तुम्ही काउन्सिलिंग लावून तुमचे तुमचे जे प्रॉब्लेम वगैरे आहेत ते सॉल्व्ह करून घ्या. आत्ता सांगतो तुम्हाला, कारण की जोपर्यंत काउन्सिलिंग सुरू होत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत तुमचे जे प्रॉब्लेम वगैरे आहेत शेअर करत राहील. त्यानंतर काउन्सिलिंग सुरू झाल्यानंतर मी कमी टाईम देऊ शकेल तुम्हाला, कारण की मला माझ्या विद्यार्थ्यांना मला पर्सनली लक्ष द्यायचं आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस नंबर लागत नसेल किंवा उचलण्यात येत नसेल किंवा बंद असेल तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा गाईज, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. खूप जणांचे कॉल येतात, बोलून बोलून कसा खूप दुखतो, त्यामुळे ना व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला लगेच कॉल करेल. आलं लक्षात? कारण की व्हॉट्सअप लॅपटॉपमध्ये चालू राहतं, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर आणखी काय सांगायचं होतं तुम्हाला, हां, नेक्स्ट व्हिडिओ, आपला नेक्स्ट व्हिडिओ आहे ना, नेक्स्ट दोन व्हिडिओ, नेक्स्ट जो दोन व्हिडिओ जे आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत. MBBS government, MBBS प्रायव्हेटसाठी मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सेफ स्कोर का सांगितला तो आणि कशामुळे आला तो सांगणार आहे. त्यानंतर BMSचा देखील मी सेफ स्कोर सांगणार आहे तुम्हाला. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.